नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानच्या यात्रा महोत्सवाला आजपासून मोठ्या उत्साहामध्ये प्रारंभ झाला. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते श्रींची महापूजा करून व ध्वजारोहण करून यात्रेला सुरुवात झाली. 15 फेब्रुवारी ते 2 मार्च या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये यात्रा उत्सव पार पडणार आहे. महापूजेला देवस्थानचे प्रशासक सचिन जांबोतकर, मनपा आयुक्त मानसी मीना, महापौर जयश्री सोनकांबळे, उपमहापौर स्नेहल उटगे, विश्वस्त विक्रम गोजमगुंडे, श्रीनिवास लाहोटी, प्रदीप राठी, मन्मथ लोखंडे, बाबासाहेब कोरे, नरेश पंड्या, अशोक भोसले आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. संत सावतामाळी भजनी मंडळ व माळी समाजाच्या वतीने माळी गल्लीतून मिरवणूक काढून पुष्पवृष्टी करण्यात आली. रात्री 9 ते 11 या वेळेमध्ये हबप संजय महाराज खडक यांचे कीर्तन, तर रात्री 11 ते 1 या दरम्यान सूरमणी बाबुराव बोरगावकर यांचे संगीत भजन पार पडणार आहे.